जालना येथे मागील अनेक वर्षापासून स्थानिक वर्तमानपत्रांच्या अनेक मागण्या प्रलंबित होत्या. याकडे सातत्याने दुर्लक्ष होत होते. त्यामुळेच साप्ताहिकांच्या विविध मागण्यांसाठी व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने आज गुरुवारी राज्यभरात संस्थापक अध्यक्ष संदीप काळे व प्रदेश अध्यक्ष विनोद बोरे यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून त्यात म्हटले आहे की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणेच साप्ताहिकांनाही जाहिरातीचे वितरण व्हावे, साप्ताहिक वृत्तपत्राची द्विवार्षिक पडताळणी 5 वर्षात करा व साप्ताहिक वृत्तपत्राच्या जाहिरातीची दरवाढ करावी, अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना ST महामंडळात परिवारासह सवलत देण्यात यावी, रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना 100% सवलत सुरू करावी, पत्रकारांसाठी आरोग्य विमा व मोफतमध्ये उपचाराची सवलत देण्यात यावी, RNI कडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, जिल्ह्यातील सर्वसाधारण पत्रकारांना पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षण देण्यात यावे व कायद्याची 100% अंमलबजावणी करण्यात यावी, इच्छुक व गरजवंत पत्रकारांना हमखास शस्त्र परवाना देण्यात यावा, सर्वसाधारण पत्रकारांच्या पाल्यांना प्राथमिक आणि उच्च शिक्षण मोफत करण्यात यावे, अशा इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
दिया है, क्या निवेदन है?
सर, आज पूरे maharashtra में वॉइस ऑफ मीडिया की तरफ से निवेदन दिया जा रहा है. हमारा आदरणीय संदीप सर काड़े, विनोद जी बोरा, इनका आदेश था कि जालना जिले के अंदर आपने आंदोलन करना चाहिए, लेकिन यहाँ 144 की धारा होने की वजह से हम आंदोलन नहीं कर पाए. लेकिन शांतिपूर्वक हमारे अविनाश जी कवड़े सर, हमारे कोलते सर और हमारे वॉइस ऑफ मीडिया के भालेराव सर है, हमारे ज्येष्ठ पत्रकार लियाकत अली खान साहब, श्री किशन जी झंवर, नन खल्डेकर साहब, फुलारी साहब, इरशाद भाई, सीताराम भाई, हमारे देवचंद जी, आडियल साहब, काबरा जी, कृष्णा जी आदि के निर्देशन में आज हमने शांततापूर्वक निवेदन दिए कि भाई हमारे पत्रकारों को जो रेलवे सुविधा बंद हो गई वो 100% हमको चालू करना चाहिए. दूसरी बात, जालना जिले का भी वातावरण खराब हो चुका है. ऐसी परिस्थिति के अंदर पत्रकारों की तकरार की पहले दखल लेना चाहिए. और दूसरी बात, पत्रकार संरक्षण कायदे का 100% जालना जिले में अमल बजावनी होना चाहिए, वो भले ग्रामीण पत्रकार रहो या शहरी पत्रकार रहो या साप्ताहिक वाला रहो. तीसरी बात, जिन जिन पत्रकारों की इच्छा है उनको, जिनकी इच्छा है और जिनकी शक्ति है उनको शस्त्र परवाना जरूर देना चाहिए. चौथी बात, हमारे जो दो वार्षिक ये आती तपासनी, ये 5 साल में एक बार होना चाहिए सर. तीसरी बात, RNA ने जो धोरण रखा वार्षिक ऑडिट का, एनुअल रिपोर्ट का, सर उसके वजह से कुछ पत्रकार, कुछ संपादक परेशान हो चुके हैं. तो सर उसके बारे में शासन ने निर्णय लेना चाहिए, उसको सरल भाषा में सोपा करना चाहिए. और हमारी बाकी बात है सर, मैं कवड़े साहब से बोलूँगा कि भाई दो शब्द कवड़े साहब ने बोलना चाहिए. हाँ, कोलते साहब आप बोलो.
आज एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट. हाँ, कोलते साहब.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने सर्वत्र साप्ताहिक संघटनेच्या ज्या विविध मागण्या आहेत, त्या विविध मागण्या शासनाने तात्काळ मंजूर करण्यासाठी जाहीर आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज जालना जिल्ह्याच्या वतीने शासनाकडे निवेदन देण्यात आलेले असून शासनाने तात्काळ आमच्या साप्ताहिकाच्या मागण्यासंदर्भात तात्काळ धोरण हे करून तात्काळ मागण्या मंजूर करण्यात यावा, अन्यथा साप्ताहिक संघटनेच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आणखी आंदोलन तीव्र आंदोलन करण्यात येईल याची शासनाने नोंद घ्यावी.
Kondiba Anpat, star Maharashtra news, Jalna.